हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आता संध्याकाळचे 6 वाजल्यात. आज मी माझा व्हिडिओ संध्याकाळी सुरू करतोय, कारण अर्णव कुणाला सुट्टी आहे, दोघं पण आज घरी होते, तर दिवसभर काही व्हिडिओ घ्यायला जमला नाही. आणि आज शनिवार आहे, फौजींचा आज उपवास होता, तर आज ना म्हणजे स्वयंपाक वगैरे बनवून झाला आहे, कारण फौजींचा उपवास असेल त्या दिवशी थोडं लवकरच स्वयंपाक बनवते. आणि आता मी अर्णव कुणाला घेऊन पार्कमध्ये चाललो आहे, ते दोघंजण पुढे गेल्यात. चला तर आता मी पण चालले पार्कमध्ये, थोडं मी पण वॉकिंग करून येते. आणि गोकुळ जन्माष्टमी आज आहे इथं, आपल्या महाराष्ट्रामध्ये काल साजरी केली, पण आज इथं आहे. फौजींना त्यासाठी संध्याकाळी त्यांच्या युनिटमध्ये जायचं आहे, मंदिर आहे तिथं. तर बघूया कधी जात आहेत काय, अर्णव कुणाल बरोबर जात आहेत की काय. तर बाकी काही प्लॅन आहे ना ते तुम्हाला नंतर कळेल. चला तर मग करा ब्लॉग कंटिन्यू आणि बघूया आता माझं संध्याकाळचं रुटीन.
आणि चला तर घरातलं तर आवरलं होतं, आता थोडं मी पण वॉकिंग वगैरे करून येते. अर्णव कुणाल पण गेले होते, तर त्यांना पाणी वगैरे पण घेऊन जातो, कारण इथं गरमी आहे ना, मुलं आता बराच वेळ झालं गेले होते, थोडंसं पाणी पण घेऊन जाते. येताना बॉटल सोबत आणली होती आणि इथं पुढंच ॲक्वा प्लांट आहे पाण्याचा, तिथूनच पाणी भरून त्यांना घेऊन जाते.
आणि आता आज आम्ही फौजींच्या युनिटमध्ये चाललो आहे जन्माष्टमी साजरी करण्यासाठी. आपल्या महाराष्ट्रामध्ये तर कालच झाली, पण इथं आज असते. आणि आता अर्णव कुणाल उठल्यात, त्यांना छान आता कपडे वगैरे घातल्यात. चला तर जाऊया, तिथं गेल्यानंतर थोडंसं शूट घेईन आणि तुमच्यासोबत शेअर करीन. तर चला, कुणालला आता झोपेतून उठवलाय, छान असा कृष्णा झालाय. बाळा इकडे बघ कुणाल, थोडं झोपेतनं उठल्यामुळं ना नर्वस आहे. आणि अर्णव पण आपला छान तयार झाला.
आणि चला तर आता मंदिरामध्ये जाऊया. आता 11 वाजले होते, 12 वाजता कृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाते, तर अजून 1 तास होता आपल्याकडं, तरी पण अगोदर जाऊया, कारण तिथं भजन कीर्तन वगैरे होतं. तर फौजी म्हणते थोडं आपण लवकर जाऊया. आणि अर्णव कुणाल पण झोपेतून उठले होते, कारण रात्रीचं असं कुठं अचानक जायचं म्हटलं कसं मुलांना थोडं झोपेतून उठवायचं वगैरे अवघडच होते, पण त्यांना घरी ठेवून तर कसं जाणार संध्याकाळची वेळ. दिवस असतं तर आम्ही कसंही ठेवलं असतं, पण आता रात्रीची वेळ आहे ना, तर चला म्हटलं त्यांना पण घेऊन जाऊया. छान येतात, आम्ही साडी वगैरे नेसली, माझं पण सगळं आवरलं आहे. चला तर जाऊया आपण मंदिरामध्ये, करा ब्लॉग कंटिन्यू आणि बघूया तिथं पण थोडंफार मी शूट घेते आणि तुमच्याबरोबर शेअर करते. आणि आम्ही आता इथं मंदिरामध्ये पोहोचलो होतो आणि खूप छान सजवलं होतं, सगळीकडे लाईटिंग वगैरे लावलं होतं. तर बघा किती छान दिसते आणि मस्त वाटत होतं इथं आल्यानंतर. आणि सगळेजण आले होते, भरपूर अशी गर्दी पण झाली. आम्हाला वाटलं आम्ही लवकर आलो, पण असं काही नाही, अगोदरच सगळेजण आले होते आणि समोर भजन वगैरे चालू होतं. चला आपण पण आता थोडा वेळ बसूया आणि थोड्याच वेळात 12 वाजतील. 12 वाजल्यानंतर बघा इथं लाईट वगैरे गेली आणि कृष्ण जन्म झाला. त्याच्यानंतर सर्वांनी फुले वगैरे टाकले. तर चला करा ब्लॉग कंटिन्यू.
बोलो कृष्ण भगवान की जय, बोलो बलदेव कृष्ण की जय, बोलो नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की, नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की, नंद घर आनंद। मरणं कुटस्थ। ओम सर्वेभ्यो नमो नमः। ओम श्रीखंडं चंदनं दिव्यं गन्धाढ्यं सुमनोहरं विलेपनं सुरश्रेष्ठ चंदनं गृहीतां चंदनं समर्पयामि। ओम सर्वेभ्यो।
आणि चला आता मंदिरामध्ये पूजा वगैरे झाली आणि खूप वेळ झाला, रात्रीचे 1 वाजले होते. तर चला उद्या दुसऱ्या दिवशी संडे आहे तर काही टेन्शन नाही. अर्णव कुणालचं स्कूल नाही, त्यामुळे आरामात उठलं तरी चालेल. अगोदर माझं यायचं काही प्लॅनिंग नव्हतं, पण अचानक फौजी म्हटले चला सर्वजण, मग आम्ही सर्वजण मंदिरात आलो. संडे दिवशी काही व्हिडिओ घेतला नाही आणि हा सोमवारचा व्हिडिओ आहे, आपल्या श्रावणातला शेवटचा सोमवार. तर फौजी म्हटले चला सकाळ सकाळी मंदिरामध्ये जाऊया, कारण परत फौजींना ड्युटीला जायचं होतं आणि अर्णव आपला स्कूलला गेला आहे. कुणालच्या स्कूलला आज सुट्टी होती, तर कुणाल आमच्यासोबत मंदिरामध्ये आला आहे. आणि इथं मंदिराच्या साईडला चावी आहे, तर तिथं आपलं पाणी 24 तास असतं. तर घरातून काही पाणी आणलं नाही, इथूनच पाणी घेतलं आणि आपल्या शंकर भगवानजींना अर्पण केलं. तर छान वाटतंय सकाळ सकाळी पूजा वगैरे करायला मंदिरामध्ये. आणि श्रावण महिन्यातला हा शेवटचा सोमवार होता आणि मंदिर आमच्या घरापासून एकदम जवळ आहे, जास्त काही लांब नाही. त्यामुळे प्रत्येक सोमवारी इथं येऊन पूजा करायला तर खूप छान वाटतंय. आणि ह्या आजी आहेत ना, इथं यांचा मुलगा आहे आर्मीमध्ये, तर त्यांच्याजवळ राहायला आले आहेत. रोज सकाळी येऊन इथं मंदिरामध्ये पूजा करतात, साफसफाई करतायत, तर खूप छान वाटते. तर इथं चालल्या त्यांची एका साईडला साफसफाई. आणि आता म्हटलं चला आपण आलो आहे तर पूजा वगैरे करून घेऊया. बाकी त्यांनी मंदिरातली बाकी पूजा केली होती आणि बाकीची साफसफाई चालू आहे. चला तर आता मी पूजा वगैरे करून घेते, करा ब्लॉग कंटिन्यू.
आणि चला तर आता मंदिरातून पूजा वगैरे करून आलो. आज श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार आणि मंदिर वगैरे जवळच आहे, तर म्हटलं चला. फौजी पण आले होते बरोबर. आज कुणालला सुट्टी आहे, अर्णव आपला स्कूलला गेला आहे. अर्णवचा नाश्ता वगैरे झाला, तो टिफिन घेऊन स्कूलला गेला आहे. थोडीफार घरातली कामं आवरल्यात, अजून थोडं आवरायचं आहे. चला तर मग बघूया आता माझं दिवसभराचं रुटीन काय काय आहे. आज तरी या फौजींचा आणि माझा उपवास आहे, त्यामुळं साबुदाण्याची खिचडी वगैरे बनवल्या. अर्णव कुणालसाठी थोडीशी चपाती भाजी वगैरे बनवायची आहे. बाकी आपली घरातली जी कामं आहेत ती आवरायची आहेत. घरातली देवपूजा वगैरे झाली, सकाळी फौजींनी घरातली देवपूजा केली आणि मग मी मंदिरात वगैरे जाऊन छान अशी पूजा झाली. आणि छान वाटतं सकाळ सकाळी मंदिरात गेलं ना, एकदम प्रसन्न वाटतं. रोज रोज होत नाही. आज आपल्या श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार, तर म्हटलं चला आज जाऊनच येऊया. सकाळ सकाळी होतं तरी परत एकदा कामामध्ये आपण बिझी झालो ना, परत मग बाहेर जायला होतच नाही. सकाळ सकाळी थोडं छान पण वाटते.
चला तर आता मी घरातली कामं आवरते, नंतर बोल.
आणि चला तर आता घरातली मी कामं वगैरे आवरते. कृष्ण जन्माष्टमीला झुला वगैरे घेतला, म्हणजे काढला होता पूजा करायला. बाकी काय कृष्णाचे दागिने, कपडे वगैरे ते सगळं आता व्यवस्थित ठेवतो. तर आता इथं चाललं आहे माझं सगळ्या गोष्टी व्यवस्थित ठेवायला. नंतर कसं परत आपल्याला कधी पाहिजे असेल ते लगेच सापडतंय पण. तर चला तर हा व्हिडिओ मी इथंच संपवते, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो. ह्याच्यानंतरचं पण माझं काही काही रुटीन आहे मी नंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करीन, कारण हा व्हिडिओ खूपच मोठा होत आहे. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन छान छान ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.